नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी एक तरी जुना पेन पडलेला असतो. मग आज आपण या जुन्या पेनपासून आणि त्याच्या टोपणांपासून अतिशय सुंदर अशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. रोजच्या उपयोगामध्ये भरपूर असे उपयोग या पेनच्या टोपणपासून आणि पेनपासून कसे होणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचं बॉटलचं झाकण आपल्या घरामध्ये असतं. बॉटल खराब झाली की आपण बॉटलसहित झाकण पण फेकून देतो, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या बॉटलच्या झाकणाचा यूज करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी मी घेतलेला आहे डबल साईड टेप आणि डबल साईड जो टेप आहे तो आपल्याला झाकणाच्या या खालच्या साईडने व्यवस्थितरित्या अशा प्रकारे चिटकवायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण या झाकणाचा वापर करणार आहोत. तसंही आपल्यातले बरेच जण रूमवरती राहतात, म्हणजे असं रेंटने राहतात आणि त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळेस हँगर वगैरे नसतो किंवा छिद्र वगैरे पाडण्याची परमिशन नसते, कारण दुसऱ्याचं घर म्हटल्यानंतर त्याला रेस्ट्रिक्शनसुद्धा तेवढेच असतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे कुठेही चिटकून देऊ शकतो. आता तुम्हाला वाटत असेल की याचा वापर कशासाठी करायचा, तर बघा अशा भरपूर छोट्या मोठ्या वस्तू अडकवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकतात. I card यावरती अडकू शकतात किंवा अशा पाण्याच्या बॉटलसुद्धा तुम्ही यावरती अडकून ठेवू शकतात. खूप छान आहे, सुंदर आहे. फक्त चिकट टेप जो आहे डबल साईड तो पॅकवाला चिटकवायचा आहे, म्हणजे ते झाकण जे आहे ते पॅक चिपकून राहील, निघणार नाही, याची एक काळजी घ्यायची आहे. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. सुंदर असं हँगर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे कात्रींसाठी. आता आपल्या घरामध्ये कातर ही असते आणि लहान मुलं पण असतात, मग चुकून जर लहान मुलाकडे जर कातर गेली तर अशा पद्धतीने अगदी अनर्थ घडू शकतो, कारण मुलांना एक तर व्यवस्थित समजत नाही. मग या कातर आपण कितीही व्यवस्थित ठेवल्या किंवा बॅगमध्ये वगैरे ठेवल्या, त्याची जी पुढची टोकं आहे तीसुद्धा बॅग वगैरे फाटण्याची शक्यता असते किंवा इतर कुठे टोचते, तर असं होऊ नये यासाठी बघा अगदी सेफमध्ये जर कातर तुम्हाला ठेवायची असेल तर अशा पद्धतीने पेनचे जे टोपण आहे ते वरच्या ठिकाणी जी कातर आहे त्याला अशा पद्धतीने लावायची आहे. आणि बघा, अगदी पॅक आपली जी कातर आहे ती तयार झालेली आहे. अगदी छान सुंदर असं ऑर्गनायझर आपलं कात्रींसाठी तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. टिप्स छोटी आहे परंतु खूप कामाची आहे आणि सुंदर देखील आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण कातरला सेफ ठेवू शकतो अशा पद्धतीने. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचे जे आपल्याकडे अगरबत्ती असते त्याचे जे पॅकेट असतात ते राहतातच, कारण आपण अगरबत्ती तर घरामध्ये रोजच लावतो. मग असे जे रिकामे झालेले हे पुडे असतात, पॅकेट असतात, खोके असतात, ते आपण काम झालं की याचं टाकून देतो, फेकून देतो, असं अजिबात करायचं नाही आहे. आज आपण या खोक्यापासून म्हणजे या अगरबत्तीच्या पॅकेटपासून अतिशय सोपा सुंदर असा वापर करणार आहोत. तर बघा, मी अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये याचे तुकडे जे आहेत ते अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. आता तुम्ही याचा वास घेऊन बघा, हे जे रिकामे खोका असतं त्याचा इतका सुंदर अगरबत्तीचा वास येत असतो की म्हणजे तो वास लवकरसुद्धा निघत नाही. तर आता आपण याचाच फायदा कशा पद्धतीने करणार आहोत ते बघूया. तर आपल्याकडे बघा भरपूर अशा बॅग असतात, छोट्याशा पर्स असतात, मग त्यामध्ये वस्तूसुद्धा ठेवलेल्या असतात. मग एक उबट असा वास तयार होतो, कारण रोज रोज काय आपण याला धुत नाही, स्वच्छ करत नाही. तर बघा अशा पद्धतीने एक एक जो तुकडा आहे अगरबत्तीचा तो आपल्याला पर्समध्ये ठेवायचा आहे. तुमच्याकडे मोठा ट्रॅव्हलिंग बॅग असेल तुम्ही त्यातसुद्धा एक एक तुकडा ठेवू शकतात. कपड्यांना छान वास येतो, उबट वास येत नाही. सेम याच पद्धतीने तुम्ही कपाटातसुद्धा हा तुकडा ठेवू शकतात, कारण कपाटामध्ये अलमारीमध्ये आपले भरपूर कपडे असतात. तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही तुम्हाला जितके वाटेल तितके तुम्ही तुकडे जे आहे साड्यांमध्ये वगैरे ठेवू शकतात. अतिशय सुंदर स्मेल येतो याचा आणि खरंच फ्रीमध्ये आहे, तसंही आपण याला फेकून देतो. नक्की ट्राय करून बघा, नक्की तुमचा फायदा होईल. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा आता आपल्याकडे अशा प्रकारचे हळदीचे पॅकेट म्हणा, कुरकुरेचे पॅकेट म्हणा किंवा भरपूर डाळी वगैरे असं काही पण असं पॅक करून जर आलेलं असेल, मग काय करतो आपण, त्याला कट तर करतो, त्यातलं काही मटेरियल काढून घेतो आणि उरलेलं तसंच त्यामध्ये राहतात. मग त्यामध्ये किडे, मुंगे, अळी अशा भरपूर काही जाण्याची भीती असते किंवा ते सादळण्याची सुद्धा भीती असते. मग याला सीलबंद तर करू शकत नाही. तर त्यावेळेस बघा अशा प्रकारे व्यवस्थित याला फोल्ड करायचं आहे आणि एक आपल्याला पेनचं टोपण घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी लावायचं आहे. आणि पूर्ण हे एअरबंद टाईट असं तयार पॅक झालेलं आहे. यामध्ये किडे मुंगे अजिबात जाणार नाही, अळईसुद्धा जाणार नाही. आणि बघा हवं तर तुम्ही 2 पेनचे टोपण लावले तरीही चालेल. तसंही आपल्या घरामध्ये पेनचा वापर तर भरपूर केला जातो, कारण घरामध्ये मुलं राहतात, मग ते त्यांचे पेनसुद्धा तेवढ्याच प्रमाणात संपतात. तर हे जे पेन आहे, संपलेले पेन तुम्ही अशा पद्धतीने जर साचून ठेवले तर असा नवीन उपयोग तुम्ही त्याचा करू शकता. त्यानंतरची आता दुसरी शेवटची आणि सर्वात महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे पेनसाठीच होते, कारण मी सुरुवातीलाच टायटलमध्ये आणि थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच की पेनचेच आज आपण सर्वात महत्त्वाचे उपयोग या ठिकाणी बघणार आहोत. तर त्यासाठीच आता हा शेवटचा उपयोग आहे जो की सर्वांनाच खूप आवडेल आणि सर्वांच्याच कामीसुद्धा येईल. तर बघा या पद्धतीने आता पेनचा पाठीमागचा भाग म्हणा किंवा पुढचा भाग म्हणा अशा प्रकारे ओपन होतो, काढता येतो. तर तोच भाग आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. असे भरपूर पेन असतात ज्याचा की समोरील भाग ओपन होतो किंवा पाठीमागचा भाग आपल्याला काढता येऊ शकतो. अशा प्रकारचा पेन आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी सुद्धा पाठीमागचा जो भाग आहे तो ओपन होतो.
तर बघा, मी दुसरे जे पेन होते माझ्याकडे त्याचा असा भाग जो आहे पाठीमागचा भाग काढून घेतलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा तर बघा ते सुद्धा पुढे सांगणार आहे. त्या अगोदर आपल्याला घ्यायचं आहे डबल साईड टेप. तर बघा, अगदी थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला हा चिकट टेप जो आहे तो चिटकवायचा आहे. डबल साईड टेप मी या ठिकाणी घेतलेला आहे, ज्याच्या की दोन्ही साईडला चिकटपणा असतो असावाला. तर बघा, मी या ठिकाणी दोन पेनचं ते झाकण टोपण आहे ते घेतलेलं आहे. तर दोन चिकट टेपचे जे तुकडे अशा पद्धतीने कट करून घेत आहे. आणि एक मी या ठिकाणी डिश घेतलेली आहे. तुम्ही छोटीशी वाटी घेतली तरीही चालेल. मी फक्त एक्झाम्पल दाखवण्यासाठी तुम्हाला हे मोठं दाखवत आहे. आणि आता बघा, हा जो पेनचा पाठीमागचा जो भाग होता, समोरील भाग किंवा पाठीमागचा भाग अशा पद्धतीने डबल साईड टेपवरती व्यवस्थितरित्या चिटकवायचा आहे, ज्या पद्धतीने मी चिटकवला आहे त्या पद्धतीने. आणि हे अजिबात निघत वगैरे काहीच नाही, कारण खूप पॅक चिटकलेलं असतं, ते अजिबात निघत नाही, कारण डबल साईड टेपवरती आपण हे चिटकवलेलं आहे. एकदा का तुम्ही चिटकवलं की हे अजिबात निघणार नाही. आणि बघा, त्यानंतर आता आपल्याला घ्यायची आहे अगरबत्ती. आता बघा, आता हे जे त्याला थोडं छोटंसं छिद्र असतं त्यामध्ये आपल्याला ही अगरबत्ती व्यवस्थितरित्या अशा प्रकारे अडकवायची आहे. आणि बघा, अगदी सोपं, सुंदर आणि छान असं अगरबत्तीचं स्टँड आपलं तयार झालेलं आहे. आणि ही अगरबत्ती एवढी स्ट्रेट राहते की आपण कितीही छोटंसं भांडं घेतलं किंवा वाटी घेतली तरीही आपल्या अगरबत्तीचे जे खाली जो अंगारा पडतो तो त्या वाटीतच पडणार आहे, अजिबात इकडे तिकडे खराब होणार नाही. समजा तुमच्याकडे जर अगरबत्ती लावण्याचं जर स्टँड नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप सुंदर आहे, खूप छानसुद्धा आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.